नमस्कार मंडळी, आशा करते आपण सगळे मजेत आहात. मंडळी, एखादा चांगला शब्द आपल्या कानाशी पडला की आपल्याला फार आनंद होतो. एखादं लहान बाळ त्याच्या आईला आई अशी हाक मारतं आणि ती आई आपल्या बाळाला कवेत घेते. खरंच आई या शब्दात किती ताकद आहे. नोवाल हरारी यांच्या मते मानवी जीवनाचा विकास होण्यास या शब्दांचा खूप उपयोग झाला. इतर वानर जातीतील आपले बांधव विकसित झाले नाही, त्याचे कारण त्यांच्याकडे असणारा शब्दांचा अभाव. आपल्या वारकरी परंपरेत संतांनी शब्दांचे महत्त्व विशद केले आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी तर समाज प्रबोधनासाठी शब्दांचा वापर शस्त्र, धन, अस्त्र एवढेच काय तर देव म्हणून केले. प्रस्तुत अभंग मला वाटतं शब्दांचा गौरव करणारा सर्वोत्कृष्ट अभंग असावा. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. रामकृष्ण हरी.